तुम्ही बघू शकता, मी आझाद मैदानाजवळ आलेला आहे आणि सचिन तेंडुलकर आणि ते पण इथंच क्रिकेट प्रॅक्टिस करायचे. ते तुम्हाला मी आज आझाद मैदान दाखवणार आहे. आणि ते तुम्ही बघू शकता, बघा हे साईडला असं क्रिकेटचं स्टेडियम म्हणजे प्रॅक्टिसचं आहे आणि सचिन तेंडुलकर पण हे साईडला प्रॅक्टिस करायचं, इथंच प्रॅक्टिस करायचं. तर ते जागा आज मी आलेला आहे. तर तुम्ही हा लोकेशन बघू शकता.
एवढा मेहनत करतो,
तर मला थोडा सपोर्ट करा तुम्ही आणि तुम्हाला मी अलग अलग मुंबईचे लोकेशन दाखवायचा प्रयत्न करतो, तर तुम्ही मला थोडा सपोर्ट करा. ते हे बघा आणि हे साईडला इथं असं हे स्टेडियम आहे आझाद मैदान आणि सचिन तेंडुलकर पण इथंच हेच स्टेडियमवर म्हणजे प्रॅक्टिससाठी यायचं पहिलं आणि आता माहीत नाही कुठं जातात ते, पण पहिलं इथंच आपले म्हणजे प्रॅक्टिससाठी यायचं. तर तुम्हाला हे मैदान आज मी दाखवणार आहे. तर तुम्ही हे बघा, हे कसं लोकेशन आहे, तुम्हाला एकदम चांगलं आवडलं असेल. आणि हे बघा इथं असं आणि इकडं नाईटला पण चालू राहतात आणि इथं तुम्ही बघू शकता, बघा इथं नाईटला पण कॅमेरा बिमेरा इथं चालू राहतात. म्हणजे हे स्टेडियमवर ते प्रॅक्टिस रात्रीचे करायचं. आणि हे तुम्हाला लोकेशन आवडलं असेल कसं ते आणि तुम्हाला मी दाखवतो बघा. ते पूर्ण असं आहे, इकडं पूर्ण असं आहे बघा. हे साईडला असे माणसं बसलेले आहेत बघायसाठी. आणि तुम्ही हे बघा, तर प्रॅक्टिससाठी पण इथंच यायचं. सचिन तेंडुलकर जेवढं क्रिकेट झालं ना तेवढं पण हे इथंच यायचं प्रॅक्टिससाठी. आणि हे तुम्हाला मी लोकेशन दाखवतो आणि इकडं तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा.